हॅलो, नमस्कार सखींनो, Ujwala Kitchen Kattaमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. तर हे पहा, आपण आहे ना आज राजगिऱ्याची भाजी करणार आहोत. हे राजगिऱ्याची पानं घेतलेली आहेत. छान अशी बघा किती भारी कलर आहे, हिरवागार असा छान. याची भाजी खूप छान लागते. आपण भाकरीबरोबर चपातीबरोबर खाऊ शकतो. स्वच्छ अशी मी आता धुवून घेतलेली आहे. पहिले नाही हिला गरम पाण्यातून आपण 4-5-6 मिनटं आपण हिला शिजवून घेणार आहोत. त्यासाठी बघा मी पाणी गरम करण्यासाठी ठेवलेलं आहे. आता ही पाण्यामध्ये भाजी घालून घेऊया. आपण पालक कशी शिजवून घेतो थोडीशी पहिली, तशी आपण ही भाजी पहिली शिजवून घेणार आहोत. जे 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 देठ असतात ना ते पटकन शिजून निघतात असे. नंतर आपण फक्त तव्यावर किंवा कढईमध्ये फ्राय करून गरम करून घ्यायची आहे. तर त्याला लागणारी तयारी आपण पुढली तयार करून घेऊया, तोपर्यंत ही भाजी शिजते. कांदा लसूण वगैरे आपण, आणि ही भाजी उपवासाला पण करू शकतो आपण. त्याच्यावर आता झाकण ठेवूया. हे पहा, एकदा जरा हलवून घेऊया आपण. भाजी शिजून आहे ना एकदम कमी होते. तर पुन्हा आपण झाकण ठेवूया. हे देठ असे शिजले पाहिजेत. तर त्यासाठी ना आपण हा एक मोठा कांदा घेतलेला आहे, तो चिरून घेणार आहोत. हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत. ह्या मिरच्या खूप तिखट आहेत म्हणून मी 3-4च घेतल्या आहेत. आणि लसूण, आता पहिलं काय करायचं, आपण लसूण चिरून घ्यायचा आहे. छान असा बारीक करून घ्यायचा आहे लसूण. हे पहा, असं जरा दाबून घ्यायचा. मग मिरच्या चिरून घ्यायच्या. आपल्याला जर उपवासाला ही भाजी करायची असेल ना, लसूण आणि कांदा घालायचा नाहीये. मिरची एकदम अशी बारीक चिरून घ्यायची आहे. आता कांदा चिरून घेते. असं मोठा मोठा मी उभा चिरून घेणार आहे. बघा ह्या पद्धतीने हे असं चिरून घेते मी आता.
आता सर्व कांदा चिरून घेते मी. हे पहा, आता ही भाजी आपली शिजली का बघायचं आहे. हे पहा, आपली भाजी झालेली आहे. यातलं आता मी पाणी काढून घेते. यातलं पाणी काढून टाकायचे पूर्णपणे. कढई गरम करण्यासाठी ठेवलेली आहे. हे पहा, आपण एक चमचा तेल घालून घेतलेलं आहे. आता त्याच्यात थोडी मोहरी, मोहरी नाही घातली तरी चालेल पण मी घालत असते. आणि चमचा जिरं, जिरं मात्र नक्की घालायचं आहे आणि खूप छान टेस्ट येते. लसूण, हिरवी मिरची, आणि आपण चिरलेला उभा चिरलेला कांदा चांगला परतून घ्यायचा आपल्याला, त्याचा कच्चेपणा दूर होईपर्यंत. ट्रान्सपरंट असा कांदा झाला पाहिजे, एकदम असा ब्राऊन वगैरे नाही करायचा आपल्याला, कच्चेपणा तरी दूर झाला पाहिजे, म्हणजे छान चव लागते मग या कांद्याची भाजीमध्ये. हे पहा, आपला कांदा झालेला आहे. त्याच्यामध्ये आता मीठ घालून घेऊया, चवीनुसार मीठ घालायचे, व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे. तर हे पहा, भाजीतलं मी पाणी काढून घेतलेलं आहे, ओतून घेतले. आता काय करायचे, थोडी थोडी अशी घेऊन त्यातलं पाणी काढून टाकायचे. अशी पिळून घ्यायची भाजी, अशी मोकळी मोकळी करून घ्यायची आहे बघा, अशी मोकळी मोकळी पाणी काढून. आता यातलं पाणी पिळून काढलेली भाजी घालून घ्यायची. आता व्यवस्थित मिक्स करून घ्यायची आपल्याला भाजी. याआधी मी आपल्या चॅनलवर राजगिऱ्याच्या भाजीची रेसिपी दाखवलेली आहे, पण ती उपवासासाठी दाखवलेली आहे, उपवासासाठी केली होती नवरात्रीमध्ये. तुम्हाला जरी माझ्या भाजीची रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. म्हणजे तुम्हाला माझ्यावर नवनवीन रेसिपीचे व्हिडिओ रोजच्या रोज पाहायला मिळतील सबस्क्राईब केलं म्हणजे. भाकरीबरोबर इतकी छान लागते ना भाजी ही, तुम्ही एकदा करून पहा. तर हे पहा, आपली भाजीची राजगिऱ्याच्या भाजीची रेसिपी तयार.